असं ठरवलं की एक छान घर आहे, हा कायदा म्हणजे जंगलामध्ये आहे आणि आपण त्या घरामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतो किंवा तो स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करतो, पण जंगलालाच आग लागलेली आहे, मग तुमच्या ह्या घराच्या दुरुस्तीला काय होणार? त्यामुळे ही जी व्यवस्था आहे, आणि मी राजकीय व्यवस्थेबद्दल बोलत नाही, प्रशासकीय व्यवस्था आहे, ही लागलेली आग आहे.
माहिती अधिकार कायदा हा रद्द झाला पाहिजे असे का? माजी सनदी अधिकारी मान्य श्री महेश झगडे यांनी याबद्दल आज सविस्तर विवेचन केलं, त्याचा हा भाग आपल्यासाठी.
माननीय झगडे साहेबांची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. जिथं जिथं प्रशासनात त्यांनी कार्य केलेलं आहे तिथं आपली छाप उमटवलेली आहे आणि ठामपणे काहीतरी असं म्हटलं जातं की जी सत्तेत मंडळी, गांधीजींचं एक कोट एक काय जे आहे, तर नुसतं निवडणुका झाल्या, निवडून प्रतिनिधी नेमली निवडून आले म्हणजे लोकशाही सुदृढ झाली असं नाही. त्यांचं म्हणणं होतं की सामान्य नागरिकात जेव्हा आपले निधी असेल की आपलं प्रशासनासाठी ज्यांना नेमलेलं आहे, लोकप्रतिनिधी असतील किंवा लोकसेवक असतील, ते जर त्याच्यात काय गैरव्यवहार होत असेल की त्यांना जाब विचारण्याचा अधिकार सामान्य माणसात येईल आणि तो धाडसाने उभं राहून कोणालाही कोणीही तिथं असो तर त्याला जाब विचारेल असं म्हटलं जातं. थिओरिटिकली सर नागरिक सामान्य नागरिक मालिक आहे ना, आम्ही देशाचे मालिक आहे, हे आपले सगळे नोकर मुख्यमंत्र्यापासून मुख्य सचिवापर्यंत सगळीकडे आहे असं म्हटलं जातं. पण प्रत्यक्ष काय काय स्थिती आहे हे आपल्याला माहिती आहे. पण अशा काही कायद्यामुळं, अशा काही जागृत अधिकाऱ्यांमुळं, अशा काही नागरिकांमुळं कुठंतरी याची जाणीव धुगधुगी अजून निश्चितपणे आहे ती.
विवेकजी, प्रल्हादजी आणि जुगलजी आणि आपण सर्व, खरं म्हणजे की प्रल्हादजींनी जे सांगितलं त्यानंतर तसं काही राहिलेलं नाही आहे. खरं म्हणजे आता प्रश्नोत्तरच झाली पाहिजे, कारण मी काय बोलायचं, कारण याच्यामध्ये इतकं विस्तृतपणे सांगितलेलं आहे आणि म्हणजे पाठीमागे काय झालं, आता काय होतंय आणि पुढे काय, ह्या सगळ्या तिन्ही स्टेजेसचं सांगितलं असल्यामुळे आणि इतकं व्यवस्थित सांगितलं आहे की त्यामध्ये सांगायला काही राहिलं नाही. पण तरी पण मला बोलवलं आहे आणि तसं काहीतरी आता जस्टिफिकेशन दिलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे म्हणून मी बोलतो आणि प्रश्नोत्तराच्या वेळेस मग आपण त्याच्यावरती चर्चा करूच. एक आहे की आपण रानटी अवस्थेतून मग कुठेतरी राजेशाही आली, राजेशाहीमधून लोकशाही आली. जे रानटी ते जंगल राज होतं त्याच्याऐवजी राजा आला, राजाने थोडं धर्माने त्याला काहीतरी सांगायचं होतं आणि त्याने तसं चांगलं वागावं म्हणून ते होती व्यवस्था. आणि लोकशाहीमध्ये म्हणजे की लोकांची सत्ता आली. म्हणजे आपण कुठे एका मार्गाने चाललेलो आहोत की जसं प्रगल्भता वाढत चालली की माणसाच्या सुविधा वाढत चालल्या किंवा माणसाचं सुख वाढत चाललं तसं एका दिशेने चाललेलं आहे. पण जसं प्रल्हादजीने सांगितलं की तसं हा कायदा उलट्या दिशेने चाललाय की का, म्हणजे ज्या दिशेने जायला पाहिजे त्याच्या विरुद्ध दिशेने चाललाय की आहे.
हा कायद्याला खरं म्हणजे की आत्ताचा कायदा नाही आहे. स्वीडनमध्ये तो आपल्या सगळ्यांना माहिती की सतराशे सहासष्ट म्हणजे म्हणजे आज दोन हजार दोनशे अठ्ठावन्न वर्ष झाली आणि आपल्या कायद्याला कधी आता एकोणीस वर्ष झालेली. मला वैयक्तिक जर म्हणाल तर मला ती सव्वीस वर्ष झालेली आहे या कायद्याच्या बाबतीमध्ये, कारण मी सी ओ जिल्हा परिषद सिंधुदुर्ग असताना आणि ज्यावेळेस हा कायदाच अस्तित्वात नसताना मी माझ्या आदेशाने जिल्हा परिषदेची सगळी माहिती ओपन केली होती की वीस रुपये तुम्ही दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी जिल्हा परिषदेची माहिती मिळेल. अर्थात त्याचा मला त्रास झाला, कारण मी सिंधुदुर्गमध्ये एक सोलापूरचे आमदार, त्यांनी प्रश्न टाकला की तुमचा ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट असताना या काय अधिकाऱ्याने ही सगळी माहिती उपलब्ध का करून दिली आणि यांच्याविरुद्ध कारवाई करावी, असा प्रश्न. मी त्यांना फोन केला, साहेब हे काय नाही, आमच्या पी एने टाकला असेल, जाऊ द्या. <laughs> आता हा पी ए म्हणून मी केलो. अर्थात हे फार सिरियस होतं, कारण खरंच सुरू झालं गव्हर्नमेंटमध्ये काय सुरू झालं की तुमच्या विरुद्ध काय माहीत नाही आहे. पण मी थोडंसं काय केलं होतं की आमचे चीफ सेक्रेटरी होते त्यावेळेस पी सुब्रमण्यम, हा मी एकटा काय तो आदेश लागू केला नव्हता, त्यांना सिंधुदुर्गमध्ये येऊन त्यांच्या हस्ते जाहीरपणे लागू केलं होतं. त्यांना सांगितलं, साहेब माझ्यावरती ॲक्शन झाली तर तुमच्यावर होऊ शकते, त्यामुळे काहीतरी थांबवा आहे, आणि ते थांबलं. <laughs> त्यामुळे माझ्या दृष्टीने मला हा सव्वीस वर्ष झालेला आहे आणि आपल्याकडे हा दोन हजार पाचचा कायदा हा असाच आलेला नाही आहे. आपला हे मजदूर संघटना, मजदूर तुमचं किसान, यांचं मोठं आंदोलन झालं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आंदोलन झालं, हा कायदा आला, इतका सहजासहजी आलेला नाही आहे. पण आपण हा कायदा आल्यानंतर मग थोडेसे सगळे जे कार्यकर्ते आहेत देशातले ते जरा थोडेसे सुशेगात झाले. मी सिंधुदुर्गमध्ये काम केल्यामुळे सुशेगात शब्द असे की निवांत झाले, की चांगलं झालं आता. पण त्या निवांतपणा खरं म्हणजे की हा कायद्याचा घात ठरलेला आहे, की हा कायदा आणखी प्रखर होण्याच्या ऐवजी कुठेतरी त्याच्यावरती आघात होत चालले. जसं प्रल्हादजीने सांगितलं की थोडा थोडा तो विरळ होत चालला आहे किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होत चाललेली आहे. सुधारणा खरं म्हणायचं का त्याला, <laughs> त्याच्यामध्ये आपण पाठीमागे घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळे कदाचित जे M M K S S मजूर मजदूर किसान शक्ती संघटन यांनी जे मुवमेंट केली ते त्याच्यासारखी मुवमेंट जर तयार झाली तर कदाचित हा कायद्यामध्ये जे काही बदल होत आहेत किंवा त्याच्या अंमलबजावणीमध्ये त्रुटी होत आहेत त्या थांबतील, अन्यथा हे असं होणार नाही. अर्थात हा कायदा जो आहे तो कायदा हा खरं म्हणजे की हा संपूर्ण व्यवस्थेचा भाग आहे. हा काही कायदा आयसोलेटेड नाही आहे. जशी व्यवस्था असेल तसं याचं होतं. आता ह्याच कायद्याची अंमलबजावणी होत नाही किंवा ह्याच कायद्यामध्ये तरतुदी दुरुस्त्या होत आहेत का आणि जात आहे का, असं काही नाही. हे सगळीकडे चाललेलं आहे. उदाहरणार्थ आपण दोन हजार सतराचा जो प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टमध्ये सुधारणा झाली, इथेच आपण चर्चा केली होती आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की पूर्वी कसं होतं की एखाद्या विरुद्ध जर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार झाली, त्याची चौकशी झाली आणि त्याच्याविरुद्ध जर कोर्टात खटला दाखल करायचा असेल तर मग अपॉइंटिंग अथॉरिटीची त्याला मान्यता लागते. पण दोन हजार सतरामध्ये सोळा सतरा अठरामध्ये एक तरतूद करण्यात आली आणि त्या सतरा अ जोडण्यात आला की ज्या तुम्हाला चौकशीला सुद्धा कॉम्पिटंट ऑथॉरिटीची गरज लागेल, त्याची मान्यता लागेल. म्हणजे तिथे आपण कुठेतरी मागे चाललेलो आहोत. त्यामुळे ही व्यवस्था काय आहे की अशी केवळ माहितीच्या अधिकाराच्या बाबतीत झालं असं बऱ्याचशा कायद्यामध्ये मी सांगू शकेल की ज्याच्यामध्ये कुठेतरी व्यवस्था ही लोकशाहीच्या वेगळी परस्त चाललेली आहे की काय असं होतं. आता हे जर बघितलं असेल तर आपण सगळे इकोसिस्टममध्ये ह्या कायद्याचा जर विचार केला, हा कायदा अतिशय चांगला आहे. आणि आपण जर असं ठरवलं की एक छान घर आहे, हा कायदा म्हणजे जंगलामध्ये आहे आणि आपण त्या घरामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतो किंवा तो स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करतो, पण जंगलालाच आग लागलेली आहे, मग तुमच्या ह्या घराच्या दुरुस्तीला काय होणार आहे? त्यामुळे ही जी व्यवस्था आहे, आणि मी राजकीय व्यवस्थेबद्दल बोलत नाही, प्रशासकीय व्यवस्था आहे, ही लागलेली आग आहे. आणि ह्या आगीमुळे मग तुमचा हा माहितीचा अधिकार कुठपर्यंत टिकावा लागणार आहे हे मला वाटतं की तसं ते काही सांगता येणार नाही. आणि म्हणून संपूर्ण ही प्रशासकीय व्यवस्था काय आहे आणि ही व्यवस्था विकलांग होत चालली आहे, काही व्यवस्था काय होत चालली. मी गेल्या आठवड्यामध्येच एक सरकारनामामध्ये लेख लिहिला होता की राजकीय आणि प्रशासकीय युतीचे नष्टचर्य. ही आपल्याकडे युती आघाडी होत आहेत, ते देशाचं राज्याचं काय करतात तुम्ही ते बघता असाल, पण ही राजकीय आणि प्रशासकीय युती होते त्याच्यामुळे हा तसा भाग आहे की त्याची अंमलबजावणीमध्ये कुठेतरी त्रुटी होते. आणि म्हणून मग तुम्हाला ते खरं म्हणजे माहितीचं ते अहवाल मिळणं दुराप असं झालं, त्याची अंमलबजावणीचं काय
होणारच नाही.
तो पब्लिक मध्ये टाकायला पाहिजे होतं खरंच आल्याबरोबर.
म्हणजे हे जे आहे की आपण तिथं लांबच राहिलं, म्हणजे तुम्हाला त्याच्यात त्यांनी अडकून ठेवलं, कुठे माहिती न देण्यामध्येच तुम्हाला त्याच्यामध्ये अडकून ठेवलेलं आहे. मला वाटतं की आपण थोडंसं याच्यामधून बाहेर आलं पाहिजे आणि थोडंसं याच्याकडे व्यापक दृष्टिकोन. आपण काय होतं की क्रिकेटचे अमुक नियम आहेत की सहा बॉलचा एक तुमचं हे ओव्हर होणार आणि अमुक होणार आणि त्याच्यामध्येच आपण अडकून अडकून पडतो. तसं याचं एक नियम काय त्याचे हे केले कलमं केलेली आहेत, पण याच्यामध्ये आपण खरं म्हणजे अडकून पडण्यापेक्षा थोडंसं ओव्हरव्ह्यू केला पाहिजे की याच्यासाठी काय केलं पाहिजे जेणेकरून हा कायदा वाचेल. मला तर हा कायदा खरं म्हणजे की असूच नये या मी मताचा आहे. हा कायदा कधीतरी संपावा, हा सनसेट कायदा असावा की ह्या कायद्याचा कायमस्वरूपी आपोआप त्याचं महत्त्व संपुष्टात यावं. महत्त्व संपुष्टात यावं म्हणजे काय की संपूर्ण व्यवस्था ही कायमस्वरूपी तुमची ट्रान्सपरंट झालेली असेल आणि तो लोकशाहीचा गाभा आहे. ट्रान्सपरंट व्यवस्था म्हणजे काय की तुमच्या मतदारांचं राज्य म्हणजे ट्रान्सपरंट व्यवस्था म्हणजे तुमचं राज्य, म्हणजे ह्या कायद्याची गरज काय. पण आपण काय करतोय या कायद्यामध्येच त्याच्यामध्ये अडकून पडलेलो आणि म्हणून ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित जर करायची असेल तर काय केलं पाहिजे. आपण नेहमी ठरवतो की माहिती अधिकारी माहिती आयुक्तांची पदं कमी आहे किंवा एक लाख आठ हजार त्यांची अपील आहे, आपण याच्याकडे बघतो, पण हे अपील जनरेट का होत आहे? खरं म्हणजे की सगळ्या कार्यकर्त्यांनी एक बघितलं म्हणजे हे अपील जनरेट होऊच नयेत आणि म्हणून जर तशी व्यवस्था जर नसेल तर मग अपील जनरेट होत राहतील. खाली माहिती नाकारायची, फर्स्ट अपीलमध्ये माहिती नाकारायची. तुमच्या पुणे कॉर्पोरेशनच्या एका कार्यकर्त्यांनी मला फोन केला दोन दोन दिवसापूर्वी, कारण हे वाचलं असेल त्यांनी, आणि एका खात्यामध्ये त्यांनी सांगितलं की माहिती देतात, अर्धवट देतात आणि सांगतात की माहिती दिली. मग तुमचं फर्स्ट अपीलमध्ये सांगतात की तुम्हाला तर माहिती दिलेली आहे, माहिती आयुक्ताकडे जातात की तुम्हाला तर माहिती दिलेली आहे. म्हणजे हे असे काहीतरी क्लुप्ता त्याच्यामध्ये काढतात आणि मग या कायद्याचा बट्ट्या बोळ करून टाकण्यात आलेला आहे. आणि मग याच्यामधून पुढे काही फार निष्पन्न होणार नाही. हा कायदा याच्यापेक्षाही विकलांग होत जाईल. हा कायदा जर विकलांग होत नसेल तर मग अपील का जनरेट होत आहे? मी ज्यावेळेस प्रधान सचिव होतो मंत्रालयामध्ये त्यावेळेस मी ह्याचं माहिती आयुक्त नेमणूक करण्याचे तो विषय माझ्याकडेच होता आणि तिथे कशा पद्धतीने ते माहिती आयुक्ताची पदं रिक्त ठेवली जात होती हे मला माहिती आहे की कुणाची तिथे वर्णी लावायची रिटायर झाल्यानंतर, मग त्यासाठी ते पद रिक्त ठेवलं जातं. म्हणजे हा माहिती आयुक्ताचा किंवा तुमचे मुख्य माहिती आयुक्त हे एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम आहे. रिटायरमेंट नंतर एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम आहे. तुम्हाला वाटतं की अरे आम्हाला माहिती आयुक्त मिळाले, तुमचा काही संबंध नाही आहे, ही त्यांच्यासाठी केलेली व्यवस्था आहे. त्यामुळे मी त्यावेळेस असं आणि तसं सर्क्युलर काढलं, कारण म्हणजे तुम्ही ते माहिती केलं पाहिजे की सर्क्युलर काढलेलं आहे. त्या सर्क्युलरच्या बरोबर सगळ्या सचिवांना मुख्य सचिवांच्या हस्ते सहीने एक do letter दिलेलं आहे. अर्धशासकीय पत्र म्हणजे की मुख्य सचिवांनी दिलेलं पत्र जे आहे ते सगळ्या सचिवांनी वाचलंच पाहिजे. पत्र काय आहे की प्रत्येक सचिवाने त्याच्या विभागामध्ये, उदाहरणार्थ नगर सचिवांनी सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद यांचा दर महिन्याला आढावा घ्यावा की किती अपील्स जनरेट झालेली आहेत.
एकही झाली नाही मीटिंग माझ्याकडे, एकही झाली नाही अशी.
हं? पण असं केलेलं आहे ते, आणि किती असे जनरेट झाले आणि त्या दुसऱ्या महिन्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी होतील, म्हणजे अपील होऊ नये ही जबाबदारी सचिवावरती टाकलेली आहे. मग हा सचिव लोक असेच बसले आहेत. आपल्या घटनेमध्ये, संविधानामध्ये अतिशय चांगले तरतुदी आहेत. त्याच्यामध्ये एक अनुच्छेद एकशे सहासष्ट आहे, त्याच्याप्रमाणे जे काही नियमावली करण्यात आली आहे त्याच्यात सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेचा प्रमुख हा कोण असतो? सचिव असतो. तो सचिवच जर लक्ष देत नसेल तर मग खाली काय होणार? आणि आपण त्या सचिवाला कधीच अकाउंटेबल धरलं नाही. आपण अकाउंटेबल कधी धरतो? कधीतरी राजकीय व्यवस्था जर त्याचं संकटात येत असेल तर आपल्याकडे माहिती आहे की एक मोठी चौकशी झाली होती आणि मग त्याच्यामध्ये अँटी करप्शन चौकशी झाली एका राजकीय नेत्याबद्दल, आणि मग त्यांनी असं हात वर केलं की मला काय माहिती आहे, मी तर राजकीय आहे, ते सगळं सचिवच बघतात, त्यांनी फाईल दिली म्हणून मी केलं. आणि मग त्याच्यावरती असा निर्णय झाला, त्याच्यामध्ये असं लिहिलं की प्रशासकीय व्यवस्थेचा प्रमुख सचिव असतो, त्यांनी दिलं म्हणून मी सही केली. म्हणजे जिथे तुम्हाला गरज असेल तिथे सचिव दिसतो. पण मला वाटतं की ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सचिवांना जबाबदार धरलं पाहिजे, तुम्ही म्होरक्याला जबाबदार धरलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे मग राज्यामध्ये तुमच्या माहिती आयुक्ताची पदं हे भरण्याची गरजच पडली नाही.
अशी मुवमेंट सुरू करायला काय हरकत आहे? आणि ही जर मुवमेंट झाली नाही तर मला वाटतं की हा कायदा संपुष्टात आल्यासारखा आहे. याच्यामध्ये काहीही तथ्य राहिलेलं नाही आहे. ज्या पद्धतीने मी काही काही गोष्टी ऐकतो त्या गोष्टीचा जर विचार केला, ह्या कायद्याचं काही नाही. आता जसं लोकशाही अडीच हजार वर्षापूर्वी त्याचा हे झाला, सुरुवात झाली, मग बाराशे पंधरामध्ये ती आणखी वृद्धिंगत झाली, सतराशे सोळाव्या सतराव्यामध्ये अजूनही ती सक्षम झाली आणि आता ती सक्षमतेकडे चाललेली आहे असं आपण म्हणतो. तसं नाही आहे, तो विषय वेगळा आहे. पण मग असं जर असेल, जर सक्षमतेकडचं जाण्याचं वातावरण असेल तर आपण ह्या ज्या माहितीच्या अधिकारा किंवा हा थोडासा आपण वेळ बाजूला ठेवला तरी मतदारांना, नागरिकांना सक्षम करण्याच्या दृष्टीने काय केलं पाहिजे हा मोठा विषय आहे. आणि हे करण्यासाठीच आपल्याकडे सगळ्यात चांगलं टूल जे आलेलं आहे ते टूल म्हणजे तुमचं तंत्रज्ञान. आता प्रल्हादजीने सांगितलं की सातबारा आला, हे आला, ते आला, ते सगळं झालं, पण मला वाटतं की आपण तितकं तिथे समाधानी न राहता आपण काय केलं पाहिजे की हे व्यवस्था कोणाची आहे शेवटी, ही आमची आहे आपण असं म्हणतो, म्हणायला काही हरकत नाही आहे कारण संविधानामध्ये तसं आहे. मग तसं जर असेल आणि जर सगळे व्यवहार तुमचे संवि तुमच्या संगणकावर होत असतील, संगणक जर तुमचे याला जोडले गेले असतील, नेटवर्कला जोडले असतील, तर मग हे सगळे संगणक तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये का आणत नाही? अशी मुवमेंट का होऊ नये? आपण फक्त माहिती अधिकारात त्रुटी झाल्या मग त्याच्यात अमेंडमेंट झाली त्याच्या विरुद्ध भांडतोय नाही. आपण खरं म्हणजे की ॲग्रेशनने सांगितलं तर आम्हाला पुढची स्टेज पाहिजे. माहितीचा अधिकार आहे ठीक होतं, आम्हाला माहितीच्या अधिकाराच्या पली पलीकडची स्टेज पाहिजे. ती स्टेज काय आहे आज? तर माहितीचा अधिकार सोडून द्या, व्यवस्थाच आमची पाहिजे. आणि ही जर व्यवस्था पाहिजे असेल तर सगळे संगणक पब्लिक डोमेनमध्ये आणा. अर्थात तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही ठराविक गोष्टी जर आणायच्या नसतील तुम्ही बटन ठेवा की त्या अमुक अमुक गोष्टी त्याच्यामध्ये आणायच्या नाही आहेत. अशी मुवमेंट या देशामध्ये का होत नाही? एम के एस एसने एक मुवमेंट केली, पण त्यांनी एक कायदा आणला. त्या कायद्याचं काय होत आहे की जसं की खरं म्हणजे की हा जो तुमचा चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर आहे, जसं तुमचं चीफ इलेक्शन कमिशन आहे ज्या घटनेमध्ये त्याला दर्जा आहे, तसा हा घटनेमध्ये जा गेला पाहिजे. हा खरा म्हणजे घटनेमध्ये जाण्याच्या ऐवजी तो कायद्यामध्ये आणून त्याच्यामध्ये त्याची विकलांगता केलेली आहे. कुठेतरी घटनेमध्ये त्याला शेवटी कसं आहे की लोकशाही असेल आणि लोकशाहीचा प्राणवायू जर तुमची ट्रान्सपरन्सी आणि राईट टू इन्फॉर्मेशन असेल तो घटनेमध्ये का नको? मागणी अशी पाहिजे की इन्फॉर्मेशन कमिशनर्स आणि chief information commissioner, election कमिशनसारखे या घटनेमध्ये असले त्याचा दर्जा घटनेमध्ये आला पाहिजे. म्हणजे कुठल्याही शासनाने त्यामध्ये कर, पण असं कुठेही मागणी होत नाही. म्हणजे आपण वेगळ्या दिशेने चाललो, आपण खरं म्हणजे की त्याची सक्षमता वाढवायला गेलो पाहिजे, पण त्याचे आपण विकलांगत्वाकडे बघतो. आणि म्हणून थोडंसं ह्या सगळ्या ह्याच्यामधून जंजाळातून बाहेर येऊन पुढे काय करायचं, ते पुढे एकच करायचं आहे की माहिती जी आहे ती आमची आहे आणि संगणकावरून ती आम्हाला त्याच वेळेस तत्क्षणी मिळाली पाहिजे. ही मुवमेंट जर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला वाटतं की मग आपण कसं आहे की हा बैल उधळलेला आहे, प्रशासनाचा बैल उधळलेला आहे, आपण त्याच्या शेपटीला धरून पाठीमागे फरफटत चाललेलो आहे. कधीतरी त्याच्या शिंगाला धरून त्याला खाली पकडला पाहिजे.
नाही तर तो हा असा आहे आणि हा सगळ्या क्षेत्रामध्ये आहे. आणि मग की आपण काहीतरी हे माहितीच्या अधिकारात ती माहिती मिळणार, ती माहिती मिळणार मग आपल्याला जो काही काम होत नाही त्याच्या पण पाठीमागे लागणार आणि त्याच्यामध्ये मग पुढे तो स्ट्रगल आणि ते आपला झगडा किंवा ते आपलं द्वंद्व सुरू राहणार. तुमचं बेसिकला जर तुम्हाला तिथे त्याच्यामध्ये तुम्ही थकून जाणार असाल तर पुढे काय होणार आहे. मला वाटतं की ही प्रशासकीय व्यवस्था बदलण्याच्यासाठी सुद्धा हे केलं पाहिजे की तुम्हाला याची गरज काय आहे. आता उदाहरणार्थ की तुमच्या जन्ममृत्यूचे दाखले, हे खरं म्हणजे परत घेण्याची गरज काय? तुम्ही पब्लिक डोमेनमध्ये टाकूनच द्या ना सगळे, काय काय हरकत आहे? किंवा तुमचा तीस वर्षाचा जो सर्च रिपोर्ट आहे तो टाकूनच द्या सगळा त्याच्यामध्ये, आम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. अशा सग तुमच्या तंत्रज्ञानामुळे तुम्हाला खरं म्हणजे की प्रशासकीय व्यवस्थेकडून काहीही जास्त त्रास होण्याची शक्यता नाही अशी आहे. आता हे किती आहे की तुम्ही एट वन जे की याच्यामध्ये वैयक्तिक माहिती द्यायची नाही असं डी पी डी पी ॲक्टमध्ये आलं, डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन ॲक्टमध्ये आलं. त्याच्यामुळे मग माहितीच्या अधिकारावरती घाव घालण्यात आलेला आहे की तुमची पर्सनल माहिती देता येत नाही. आणि ही प्रशासकीय यंत्रणा फार विचित्र प्राणी आहे. त्याच्यात दिलं आहे की वैयक्तिक माहिती द्यायची म्हणजे सगळीच माहिती ते थांबून देणार आहात. त्यामुळे हे जे आलेलं आहे याच्यासाठी जर तुम्हाला हे करायचं असेल तर मग जी वैयक्तिक माहिती आपल्याला देता येत नाही का, वैयक्तिक माहिती ही शासकीय सोडा, तुमची सगळी वैयक्तिक माहिती सगळ्यांना माहिती आहे.
सगळ्यांना माहिती आहे.
हे का आपण ताकाला जाऊन भांडं का लपवायचं आहे? मला एक समजत नाही की आपण गव्हर्नमेंटमध्ये बसलो की बथ्थड होतो का? की त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक उदाहरण देतो. दोन हजार पाच मध्ये मी जिल्हाधिकारी नाशिक होतो, तिथे एक रेफ्रिजरेटर विकत घेतला आणि दोन हजार सोळाला मी पुण्यामध्ये मेट्रोपॉलिटन कमिशनर म्हणून आलो, तो रिप्लेस करायची वेळ आली आणि तिथे गेलो. त्यांनी सांगितलं काय नाव अमुक अमुक, ते म्हणजे तुम्ही दोन हजार पाचला एक रेफ्रिजरेटर घेतला होता नाशिकला, तो दोन हजार पाच कधी? म्हटलं तुम्हाला कसं काय माहिती? त्यानंतर माझा फोन नंबर पण बदललेला आहे. नाही, ती माहिती आपोआप गोळा होत जाते तुमची. म्हणजे हे खाजगी लोक त्याच्यामध्ये डेटा मायनिंग इतकं प्रचंड आहे की तुमचा ही सगळी माहिती, आणि जसं तुमचे पेट्रोलमध्ये जग बदललं तसं आता माहितीच्या आधारे त्याचं ते मॉनिटायझेशन करतात, पैसे कमवत आहेत.
प्रोफायलिंग प्रोफायलिंग.
म्हणजे तिथे तुमची माहिती पळवून नेऊन इलिगली वापरून हे सगळे पैसे कमवून त्याचं खूप मोठे त्यांचे तुमचे तंत्र सामंतशाह तयार झालेले आहेत. जगात सगळ्यात जास्त श्रीमंत लोक तयार झालेले आहेत. आणि इथे आपण काय म्हणतो की पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्ही ती द्यायची नाही. अरे काय चाललेलं आहे म्हणजे याच्यामध्ये अज्ञान आहे का काय मला समजत नाही. प्रशासकीय यंत्रणा राजकीय यंत्रणेचं पण त्यांचं असू द्या, मला वाटतं की आपल्या हे ॲक्टिव्हिस्टने तरी अशा पद्धतीने केलं पाहिजे की जे आहे ते तर तुम्ही द्यायला काय हरकत आहे याच्यामध्ये. हे त्याच्यामध्ये हे थांबवण्याचं काही कारण नाही आहे या सगळ्या गोष्टीचा. बर, आपल्याकडे हा जो माहितीचा केवळ भारतानेच हे आलेले नाही, सगळ्या जगामध्ये आले, पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये Universal Declaration of Human Rights, मानवाचे अधिकार का आहेत सार्वत्रिक, हे आपण तीस अधिकार केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये एकोणीसावा अधिकार आहे की माहिती मागणे, ती मिळणे आणि ती मी दुसऱ्याला देणे हा मानवाधिकार आहे. हा मानवाधिकार जर आपण तिथे म्हटलं असेल आणि त्याच्यावरती जर असे ते संकुचित होत असेल तर मला वाटतं की पुन्हा एकदा कुठेतरी याच्याकडे जन आंदोलन करण्याची गरज आहे.
तर जन आंदोलन नसेल तर काहीही होणार नाही. आता जन आंदोलन होतात का? तर जन आंदोलन कुठेही जगामध्ये तसे जास्त काही होत नाही आहे, कारण जन आंदोलनाची एक वेळ होता तो निघून गेलेला असं दिसतोय. कारण आता जन आंदोलन होणं सुद्धा तितकंसं शक्य नाही आहे, कारण इकोसिस्टम तशी झालेली आहे. पण काहीतरी उपाय त्याच्यामध्ये झाला पाहिजे की आम्हाला हा माहितीचा अधिकार बंद करायचा आहे. ही माहिती आमचीच आहे, ती आम्हाला आपोआप आमच्यापर्यंत आली पाहिजे. It should be pushed to us. आम्ही सीक करण्यापेक्षा ती आमच्याकडे आपोआप आली पाहिजे. एक तर त्या माहितीची आम्हाला गरज असा असता कामा नये. दुसरं असं आहे की गरज म्हणजे काय की मी समजा पासपोर्टला गेलो तिथे हे करायला, तर मग ते माझं सगळं माहिती, अरे तुमच्याकडे आहेच ती माहिती, सगळी माहिती तुमच्याकडे आहेच आहे. एक उदाहरण देतो, मी विभागीय आयुक्त नाशिक असताना शेतकऱ्यांची कर्ज माफी झाली. कर्जमाफी झाल्यानंतर ऑनलाईन माहिती भरा सगळं, चौसष्ट कॉलम होते ऑनलाईन माहिती भरण्याचे. तुमच्याकडे चारचाकी आहे का, अमुक आहे का, तमुक आहे का, तमुक आहे, हे सगळं होतं. आणि मग तिथे लाईट आहे, लाईट नाही, इंटरनेट आहे, इंटरनेट नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, असं ते सगळं चालायचं. आणि ती माहिती आल्यानंतर मग ती माहिती कशाशी कम्पेअर करणार की तुमचा ऑफिशियल डेटा आहे, रेकॉर्ड, त्याच्याशी कम्पेअर, आणि तुमच्याकडे आहेच ना, मग मागणी मागता कशाला तुम्ही ते. म्हणजे हे जे चाललंय ना, हे कुठेतरी जे इंटेलेक्च्युअल असे I A S अधिकारी असतात ते खरंच इंटेलेक्च्युअल राहिलेत का, हे खरं तुम्ही बघितलं पाहिजे. का ते स्वार्थी झालेले आहेत? इंटेलेक्च्युअल असतील कदाचित, पण कदाचित इंटेलेक्च्युअलवरती पण तुमचा कदाचित माझा भरोसा नाही आहे. आता ते इंटेलेक्च्युअल आहे त्याच्यावरती माझा भरोसा नाही आहे. आता साधं तुमचा तो आहे की तो आयुक्तांना की हा ह्याच्यामध्ये ते स्वतः सुद्धा जिल्हा निवडणूक अधिकारी राहिलेले आहेत तीन ठिकाणी. किती? तीन ठिकाणी. मग त्यांना माहितीच आहे की याच्यामध्ये हा ह्याला हे लागू होतं की नाही, तुमची आचारसंहिता लागू होत नाही, तरी पण ते देत नसतील, मग ते इंटेलेक्च्युअल तर आहेत.
सिलेक्ट त्याला सिलेक्टिव्ह इंटेलेक्ट.
त्यामुळे मला असं वाटतं की ही व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थेकडे आपण जरा वेगळ्या पद्धतीने बघितलं, आपण व्यवस्थेने तुम्हाला फरफटत चाललेले आहे आणि आतल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी खरं म्हणजे तुम्हाला सांगून मला आजची संध्याकाळ ती बर्बाद करायची नाही. हे जे चाललेलं आहे त्यामुळे आपण केवळ माहितीचा अधिकार न करता हे जंगलाला लागलेली प्रशासकीय आग आहे आणि आपलं जे घर आहे माहिती अधिकाराचं ते आपण प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतोय, तर तो प्रोटेक्ट होणार नाही आहे, त्याला संरक्षण मिळणार नाही. तर आपण सगळे व्यवस्थेमध्ये काय चाललेलं आहे हे बघितलं पाहिजे. आणि मग तशा पद्धतीची व्यवस्था करायसाठी आणि तुमच्यासारखे फार चांगले लोक आहेत, इतके महिने हे सगळं चालवत आहेत आणि देशामध्ये असे प्रगल्भ ॲक्टिव्हिस्ट मला तिथं जास्त राहिलेले दिसत नाही आहेत. हे सगळं तुमच्या खांद्यावरती आलेलं आहे. आता तुम्ही करतायत म्हणून घ्या अंगावर, घेतलं पाहिजे नाही सगळं या सगळ्या गोष्टी, नाहीतर हे आपण इथून बाण आलेलं आहे, तिकडून बाण आलेलं आहे, आपण बाण लावून गलित गात्र होणार आहोत. हे खरं म्हणजे की आपण त्यांना सांगितलं पाहिजे की आता थांबवा हे सगळं, आम्हाला हे हे आमचं आहे, हे आम्हाला पाहिजेच आहे. आणि सगळ्यात शेवटी मी सांगतो की माहितीच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये, आणि मी चौतीस वर्ष प्रशासनामध्ये काम केलं आहे, काही ठराविक फार रेअर अतिशय अपवादात्मक गोष्टी वगळता कुठलेही राजकीय नेतृत्व तुम्हाला माहिती देऊ नका असं सांगत नाही. कुठलेही आमदार सांगत नाही कुठल्याही ह्याला अधिकाऱ्याला की तुम्ही माहिती देऊ नका, कुठलाही नगरसेवक सांगत नाही माहिती देऊ नका, कुठलाही मुख्यमंत्री सांगत नाही की माहिती देऊ नका. हे सगळं कुभांड हे नोकरशाहीचं आहे. आणि हे जर तुम्ही जर हे जर केलं तर तुम्ही याच्यामध्ये लोक लोकप्रतिनिधीला उतरवा, तुम्ही मतं देता त्यांना की तुमच्या लोकप्रतिनिधीला माहितीच पाहिजे की तुमच्या अमुक अमुक मतदारसंघामध्ये किती अपील्स माहितीच्या अधिकाऱ्याचे पेंडिंग आहेत, कारण कायदा त्यांचा आहे. शेवटी तुमच्या खासदाराला माहिती पाहिजे की तुमचा संसदेने केलेला कायदा आहे आणि एक कोणीतरी तिथे तुमचा एक छोटासा माहिती अधिकार तो संसदेने कायदे केलेला कायदा धाब्यावर बसवतो आणि त्या खासदाराला माहितीच नाही आहे. त्यामुळे कधीतरी तुम्ही त्यांनाही या मैदानामध्ये उतरवलं पाहिजे की तुम्ही केलेला कायदा आहे, त्याची अंमलबजावणी होते की नाही हे बघण्याची तुमची सुद्धा जबाबदारी. आम्हाला सांगा की तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये किती अपील पेंडिंग आहेत, किती माहितीच्या अधिकाराचं काय झालेलं आहे, म्हणजे हे सगळ्या कायद्याच्या बाबतीत झालं पाहिजे. त्यांना कधीतरी मैदानात घेतलं पाहिजे. कसं होतं की ते आपले राजकारणामध्ये चालू असतात, त्यांचं परत पुढच्या पाच वर्षांनी निवडून येण्यासाठी आजपासूनच सुरुवात होते की कसं परत निवडून यायचं. पण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न मला वाटतं की कधीतरी त्यांच्या दरवा दरवाजापर्यंत नेलं पाहिजे. आता पुढचं आणखी एक छोटंसं हे आहे की माहितीच्या अधिकारामध्ये जो व्यक्ती आहे तो प्रशिक्षित असला पाहिजे अशी अपेक्षा आहे, पण थोडा तरी प्रशिक्षित त्याला माहिती असली पाहिजे. आता नवीन काय निघालेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती अपॉइंटमेंट्स हे प्रचंड मोठं झालेलं आहे.
हो.
आता एक थोडंसं स्टॅटिस्टिक्स तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा खरं म्हणजे माहितीच्या अधिकारात हे घेऊ शकता की राज्यामध्ये साडेसात लाख ही शासकीय पदं मंजूर पदं आहेत आणि त्याच्यामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद ते सोडून द्या, फक्त हार्ड कोर फक्त प्रशा राज्य शासन, तर त्याच्यामध्ये फक्त सहासष्ट टक्के पदं भरले, सत्ता चौतीस टक्के पदं भरलेलीच नाही आहेत. आता त्या ह्याच्यामध्ये पदापैकी म्हणजे दोन लाख पंचेचाळीस हजार पदं रिक्त आहेत, पण त्याच्याऐवजी दोन लाख तीस हजार पदं हे कॉन्ट्रॅक्टवरती बसले भरलेली आहेत आणि त्याच्यामधून मग तुमचा हा माहिती अधि माहितीचा जो अधिकारी आहे तो दिला जातो. त्याला काय माहिती, त्याची अकाउंटेबिलिटी काय, अकरा महिने असतो तो, तो कोणाच्याकडून आलेला असतो, तो काय तुम्हाला न्याय देणार आहे. आणि आता पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये कॉन्ट्रॅक्टवरचा माणूस तुम्ही तिथे दिलेला आहे.
फुले विद्यापीठ. P I O.
त्यामुळे आता हे काय हे तुम्हाला फक्त इथे माहिती आहे, पण सगळीकडे हेच चाललेलं आहे. त्यामुळे कुठेतरी अशी पण मुवमेंट केली पाहिजे की जो तुम्ही माहितीचा अधिकार आहे तिथे तो काहीतरी त्याला डिसिप्लिन अँड कंडक्ट रूल लागले पाहिजे, त्याला कुठे जाऊन आपण कोणाला तरी उत्तरदायित्व आहे. आणि सगळ्यात शेवटी मी सांगेल की डेटरन्स हा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जर हे माहिती ही जी सिस्टीम आहे माहिती आयुक्तांची ही कोलमडून पडलेली आहे. जर तुम्ही तसा तुमचा त्याचा प्रेझेन्स दाखवला नाही की तुम्ही दंड करायला जर सुरुवात केली तर कसे अपील्स तयार होतील. पण दंडच होत नाहीये तर मग अपील होणारच. तुम्ही दंड करायला सुरुवात करा, अपिलांची संख्या निश्चित कमी होईल. पण असं होत नाही, कारण हे जे माहिती आयुक्त निव नेमणूक होतात ते सुद्धा असे विकलांग मनोवृत्तीचे आहे.
त्याच्यामध्ये काही उपयोगाचे नाही आहेत, पण ते दिले जातात. ज्यांच्याकडे ताकद नाही आहे त्यांची नुसती जबाबदारी अपील हे करण्याची नाही आहे की अपील जनरेट होऊ नये, अपील्स तयार होऊ नयेत, माहिती दिली जावी आणि माहिती आदेश देऊन सुद्धा माहिती दिली जात नसेल तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठाला लिहिलं पाहिजे, तुम्ही प्रोॲक्टिव्ह पाहिजे याच्यामध्ये. असं जर होत नसेल तर मला वाटतं की मग माहिती आयुक्त येऊन काय उपयोगाचे. त्यामुळे मी थांबतो इथे, कारण इतकं चांगलं प्रल्हादजीने सांगितल्यानंतर मी फक्त सांगतो की याच्याकडे जरा थोडंसं त्या कायद्याच्या बाहेर येऊन हा कायदा कसा रद्द होऊ शकतो या दृष्टीने जर आपण मुवमेंट केली नाही तर मला वाटतं की हा कायदाही जाईल आणि मग आपण जी प्रशासकीय यंत्रणेकडून आपल्यावरती जे ज्या पद्धतीने आपल्याला खेळवलं जात आहे ते खेळवणं मला वाटतं की मग पुढे बाहुलं खेळवणं गेल्यासारखं असं इथपर्यंत जाऊन पोहोचेल आणि मग आपण पुन्हा एकदा एक माहितीचा अधिकार होता असं काहीतरी आपल्या पुढच्या पिढ्यांना सांगायला लागू. त्यामुळे आता मला वाटतं की माहिती अधिकार रद्द कसा व्हावा या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. धन्यवाद.
जर का जनमाहिती अधिकाऱ्यांनी माहिती दिली तर पहिलं अपील नाही व्हायला पाहिजे. जनमाहिती अधिकारी देत नाही म्हणून दुसरी पहिल्या अपिलात जातात. पहिल्या अपिलामध्ये काय होतं की आतल्या व्यवस्थेतला आहे तो आहे, त्याला सांभाळून घ्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे पी I ओला सांभाळून घ्यायचा प्रयत्न करतो. फार थोडे असतात असे की नाही ते माहिती देऊन टाका म्हणतात, तर तिथे त्याच्यामुळे होतं आणि ती वीक लिंक आहे, तिथं थोडंसं प्रोफेशनलिझम आला पाहिजे आणि तिथं जसं आयोग ठरवतो तसं तिथंच निर्णय झाला पाहिजे, तू माहिती दे. आणि हे बघा चेक्स अँड बॅलन्स आहे बघा कायद्यात, एक बाहेरचा ठेवलेला आहे अपीलवाला आणि एक आतला ठेवलेला आहे. हेतू हा की या दोघांनी मिळून का होईना पण माहिती मिळाली पाहिजे. आणि आपली अडचण अशी आहे की दुसऱ्याची माहिती म्हणजे दुसऱ्या अपिलाचा निर्णय लागतो तरी माहिती मिळत नाही, कारण त्यांनी सांगितल्यावर पण लोक माहिती देत नाही. इतकं जर अनादर असेल तर मला असं वाटतं की मग व्यवस्था थोडंसं सर म्हणतात तसं बऱ्याच लयाला गेली.
शंभर लोकांनी कोणाकोणाला मारणार हा प्रयोग त्या नाशिकमध्ये जव्हारमध्ये काही लोकांनी रेशनिंगच्या बाबतीत केला होता. एका दिवशी सातशे अर्ज दाखल झाले.
नाही, याला जव्हारला पण केलं.
हा जव्हार सातशे अर्ज दाखल झाल्यावर ती यंत्रणा जागची उभीच राहिली. सातशे कुठे उत्तर देईल प्रश्न. मग म्हणजे विषय संपू काय. त्यामुळे हा एक पर्याय असू शकतो. पण आपल्याकडे परत सांगतो तुम्हाला, मी आता जवळपास गेली एकोणीस वर्ष माहिती अधिकारात काम करतोय. सामान्यपणे लोकांची मानसिकता शिवाजी दुसऱ्याच्या घरात जन्मावा हीच आहे. त्यामुळे मी नाही तुम्ही करा तर हे प्रत्येक वेळी होणं शक्य नाही. त्याला
त्याला जाऊ शकतो.
त्यामुळे तुम्ही ब्लॅक करणं थांबवा, ब्लॅकमेलिंग आपोआप थांबेल. पण चोरावर मोर लोक झाली तर जबाबदारी चोरावर जास्त असते, मोरावर नाही, हे क्लिअर सांगायची गरज आहे.
आणि काही
काशीनाथ तळेकर. मी डी वाय एस पी म्हणून दोन हजार आठला रिटायर झालो आणि पुणे शहरामध्ये पण नोकरी केलेली आहे आणि ह्यांच्याशी मार्गदर्शन बरेच वर्षापासून यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. साहेबांची माझी सुद्धा तीस वर्षापासून जवळजवळ ओळख आहे. त्यांचे पण झालेले यशिदामध्ये होते तेव्हा ह्यांच्याकडे पण जाणं येणं होतं. तर आपल्याला सामान्य माणसाला ज्या पण अडचणी येतात ना, त्याला दोनच पर्याय आहेत, एक सिव्हिल केस करणे आणि एक क्रिमिनल केस करणे. याच्या दुसरा काही पर्याय नाही. आता गेली मी तरी बहात्तर लागलो, हे काही त्या दरम्यान लागले आहेत. आमचा कोणाचाही आणि तुमचा सुद्धा असा अनुभव नाही आहे की आपण ऑफिसमध्ये गेल्यानंतर निदान तिसऱ्या तरी हेलपाट्यात आपलं काम झालेलं आहे, असं कधीच झालेलं नाही. म्हणजे शासनामधून जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून काम होणारच नाही आहे. फक्त कोर्ट आणि
फौजदार.
फौजदार, पोलीस, दोनच गोष्टी आहेत. आता कोर्टात गेलं ना, आपली फाईल हिअरिंगला यायला दहा दहा वर्ष लागतात साधारणपणे सिव्हिलची केसला. पण पोलीसच्या कायद्यामध्ये आहे मात्र तुम्ही तक्रार दिली की फोर तुम्ही तुम्हाला कॉपी दिली पाहिजे, म्हणजे रजिस्टर केली पाहिजे. पण आपण त्याचा म्हणजे अवलंब आग्रह धरत नाही, म्हणून साठी ते चाललंय. आता पोलीसवरती सुद्धा केसेस करायची कायद्यात तरतूद आहे. मी दोन हजार नऊला पासून त्याच्या मागे होतो. दोन हजार एकवीसला माझ्या दोन केसेस मी दाखल करून घेतले, दोन इन्स्पेक्टरच्या विरुद्ध आणि दोन I P एसच्या विरुद्ध एक कोर्टात माझी माढ्याच्या चालू आहे. पुण्यामध्ये सुद्धा दोन दाखल केल्या, चालू हिअरिंग चालू आहे, दोन वर्ष झालं. पण हे केल्याशिवाय दुसरा आपल्याला पर्याय अजिबात नाही.